नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड व हुपरी येथे पोलीस हुपरी महामार्ग पोलीस मदत केंद्र उजळाईवाडी कोल्हापूर यांचे गतीने सुरक्षित वाहतूक अभियान संपन्न झाले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे हे आपल्या मार्गदर्शनामध्ये म्हणाले की बैलगाडी, अंक ट्रॅक्टर, ट्रॅक्टर व ट्रक या वाहनांच्या पुढच्या बाजूस पांढऱ्या व मागील बाजूस लाल रंगाची रिफ्लेक्टर पट्टी व मागील बाजूस रिफ्लेक्टर पडदा वाहनधारकांना कारखान्यामार्फत दिला जातो. ते लावणे बंधनकारक आहे. वाहनावरती रिफ्लेक्टर लावण्याने ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या मागून येणाऱ्या इतर वाहनांना त्यांच्या समोरील ऊसाचे वाहन सहज दिसून येते. यामुळे रस्त्यावरील अपघात टाळून सर्वांना सुरक्षित प्रवास करणे शक्य होते. एक साधा रिफ्लेक्टर अनेकांचे अनमोल जीव वाचवू शकतो. वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरू नये. ऊस वाहतूक करताना मोबाईलचा वापर करू नये. मद्यपान करून वाहन चालवू नये. रिकामे वाहन बेदरकारपणे चालवू नये. आपल्या वाहनांची आर टी ओ कागदपत्रे, वाहनाचा विमा व वाहन चालकाचा परवाना अद्ययावत असणे आवश्यक आहे. वाहनाची तसेच ट्रॉली पिन व टर्न टेबल इत्यादींची नियमित देखभाल ठेवावी, जेणेकरून आपल्या वाहनातील बिघाडामुळे अपघात होणार नाही. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्यामध्ये सुरक्षित ऊस वाहतूक अभियान कार्यक्रमाच्या वेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाचे स्वागत मुख्य शेती अधिकारी किरण कांबळे यांनी केले. प्रास्ताविक ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब गोटखिंडे व कारखान्याचे संचालक सूरज बेडगे यांनी आभार मानले. यावेळी अभियानासाठी महामार्ग सुरक्षा पथक उजळाईवाडी कोल्हापूर, पोलीस निरीक्षक सुनील माळगे गायकवाड, कारखान्याचे सुरक्षा अधिकारी संजय वासमकर, केनवार्ड सुपरवायझर सुदर्शन जंगले, वाहतूक वाहन मालक व चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.